मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी कालपासून अर्ज विक्रीला सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी अर्ज घेणाऱ्यांची मोठी संख्या पाहायला मिळाली. त्यासोबतच पालिका निवडणुकासाठी चार हजार एकशे पासष्ट नामनिर्देशन अर्जाचं वितरण देखील करण्यात आलं. मात्र एकही अर्ज अजून दाखल झालेला नाहीये. पालिका निवडणुकाच्या अनुषंगाने जवळजवळ तेवीस डिसेंबर म्हणजे कालपासूनच हे नामनिर्देशन पत्र वितरणास सुरुवात झाली. त्यानुसार कार्यालयीन कामकाजाच्या वेळेमध्ये सुद्धा तेवीस निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयांमधून नामनिर्देशन अर्जाचं पत्र घेऊन गेले, त्याचं वितरण करण्यात आलं. चार हजार एकशे पासष्ट नामनिर्देशन अर्जांचं वितरण करण्यात आलं. मात्र पहिल्याच दिवशी एकही नामनिर्देशन पत्र दाखल झाले नाहीये. ही बातमी आता समोर येते, त्यामुळे राजकीय वर्तुळात त्याची चांगली चर्चा रंगली आहे. पहिल्याच दिवशी तेवीस निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयांतून चार हजार एकशे पासष्ट नामनिर्देशन अर्जाची विक्री झाली. पालिका निवडणुकीमध्ये एकूण पंधरा जानेवारीला मतदान होणार आहे, तर सोळा जानेवारीला मतमोजणी होणार आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी अंतिम यादी, मतदारांची आकडेवारी आणि मुंबई पालिकेने जाहीर केली. मुंबईत एकूण एक कोटी तीस लाख मतदार असून त्यापैकी त्रेपन्न टक्के पुरुष मतदार तर सत्तेचाळीस टक्के स्त्री मतदार आहेत. कालपासून अर्ज विक्रीला सुरुवात झाली, मात्र अजूनही एकही नामनिर्देशन पत्र दाखल झालेलं नाहीये. त्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे.